आज आपण बनवत आहोत 1 कप तुरीच्या ओल्या दाण्यापासून tikki किंवा त्याला आपण पॅटीससुद्धा म्हणू शकता. बनवायला अगदी सोपे आहे आणि सध्या बाजारामध्ये तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात मिळतात. तर तुम्ही तुरीच्या दाण्याचा alan, तुरीच्या दाण्याचा मसाले भात तर करून बघितला असेल, एकदा अशा प्रकारची tikki करून बघा. आणि ही tikki बनवायला खूप सोपी आहे आणि मस्त कुरकुरीत आणि क्रंची बनते. आणि बघा आतमधून तर छान पोकळ अशी tikki बनते, चवीला तर अगदी एक नंबर लागते. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर अशी ही चमचमीत रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे तुरीचे दाणे. जे ओल्या तुरी बाजारात येतात ना, त्या तुरीचे दाणे आपण इथे वापरलेले आहेत. आणि हे दाणे आपण एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 कप भरून हे तुरीचे दाणे घेतलेले आहे. तर हे तुरीचे दाणे आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण घेतलं इथे एक असं मिक्सरचं पॉट आणि त्या पॉटमध्ये हे दाणे आपण घालून घेऊ. दाणे घालून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ थोडे अद्रकाचे तुकडे. मोठ्या लसूण पाकळ्या असल्यामुळे 2 लसूण पाकळ्या आपण यामध्ये घालून घेतल्या. आणि आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण याचं झाकण लावून घेऊ आणि याला रवाळ वाटून घेऊ. आणि हे बघा, अगदी पल्स मोडवरती फिरवून आपलं हे आपण घेतलेले हे दाणे छान रवाळ वाटून झालेले आहेत. असे काही अर्धवट, काही सगळे दाणेसुद्धा असले तरी काही फरक पडत नाही. तर आपलं हे वाटण इथे आता वाटून तयार झालेलं आहे. चला तर मग आता पुढील रेसिपी बघूया. आता गॅसवरती आपण एक पॅन ठेवून घेतलं आणि त्या पॅनमध्ये आपण ज्या कपानी किंवा वाटीनी दाणे मोजून घेतले त्याच वाटीनी आपण 1 कप भरून पाणी घालून घ्यायचं. जसं मी कपाने मोजून घेतलं होतं तर 1 कप भरून पाणी घालून घेतलं. आता गॅस आपण इथे पहिल्यांदा सुरू करून घेऊ. पाणी थोडंसं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं दाणे घालून घ्यायचे आणि हे सगळं आता चमच्याच्या साहाय्याने आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर मी इथे 1 कप भरून कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊ लाल ज्या ओल्या मिरच्या असतात त्याचं वाटण. ते वाटण बनवण्यासाठी मी इथे 4 लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. त्या सगळ्या आपण पहिल्यांदा यामध्ये घालून घेऊ. लाल मिरचीचा ठेचा घालून झालेला आहे. आता त्यामध्ये अंदाजे अर्धा चमचा भरून लाल तिखट घालून घेतलं, एक अर्धा चमचा भरून हळद, 1 चमचा भरून मीठ, आपल्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं, एक अर्धा चमचा धने जिरे पूड, एक 2 चमचे भरून तीळ आणि आपण 1 चमचा भरून इथे सोप घालून घेतली आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं व्यवस्थित इथे मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं सारण इथे बऱ्यापैकी घट्ट आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ 1 कप भरून गव्हाचं पीठ. ज्या कपाने आपण दाणे मोजून घेतलेले होते त्याच कपाने मोजून 1 कप भरून आपण इथे गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि हे गव्हाचं पीठ आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी करताना एक वाटी किंवा कुठलाही कप बरोबर मोजून घ्यायचा. तर त्याच कपाने मी दाणे मोजून घेतले, त्याच कपाने 1 कप भरून पाणी मोजून घातलं आणि आता त्याच कपाने 1 कप भरून मी पीठ मोजून घेतलं आणि हे सगळं आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ. त्यापूर्वी गॅस आपल्याला इथे पूर्णपणे लो करून घ्यायचा आहे. गॅस लो केलेला आहे. असं जे चमच्याला लागलेलं सारण आहे ते सुद्धा आता आपण यामध्ये काढून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं या सारणाला छान दणदणीत वाफ काढून घेऊ. 2 मिनिट झालेले आहे आणि आपल्या या सारणाला छान वाफसुद्धा आलेली आहे. आता हे सारण आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि हे सारण पूर्णपणे थंड करण्यासाठी आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे जे सारण आहे हे हलकं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट असं हे सारण आहे. कोमट असतानाच आता आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा करण्यापूर्वी हा जो नाश्ता आहे हा नाश्ता मस्त क्रंची बनवण्यासाठी आपण यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे भरून तांदळाचं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपला जो नाश्ता आहे ना तो मस्त कुरकुरीत बनेल. आता आपण घातलेलं तांदळाचं पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याचा आपण एक गोळा तयार करून घेऊ. गोळा तयार झालेला आहे. आता यावरती वरून आपण एक चमचा भरून तेल घालून घेऊ आणि हे तेल या गोळ्याला व्यवस्थित लावून घेऊ. आणि हे बघा इथे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्यामधून आपण एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि एक मोठा लिंब असतो ना त्या आकाराचा आपण गोळा काढून घ्यायचा. हा गोळा हातावरती गोल गोल करून त्याला असा चपटा शेप देऊन द्यायचा आणि असा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हा गोळा आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. इथे आपली ही आता या सारणापासून बनणारी पहिली tikki तयार झालेली आहे. अशी ही तयार tikki आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊ. त्यानंतर दुसरी tikki तयार करायला घेऊ.
असा मोठा गोळा पहिल्यांदा काढून घ्यायचा. हा गोळा असा हातावरती गोल करून घ्यायचा आणि हा गोळा हातावरती गोल झाला की असा थोडासा चपटा करून घ्यायचा. तळव्याच्या साहाय्याने आपण हा गोळा चपटा करून घेतला आणि बघा इथे दुसरीसुद्धा मस्त अशी tikki तयार झाली. आता सर्वात अगोदर मी पहिल्यांदा tikki तयार करून घेते. आणि हे बघा, सुरुवातीला अशा आपल्या ह्या 6 tikki तयार करून बाकीच्या सारणाच्या tikki आपण नंतर करून घेऊ. tikki तळण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि आता एक एक करत ह्या tikki या तेलामध्ये सोडून देऊ. गॅस आपल्याला इथे मीडियम टू हाय ठेवायचा आहे. खूप लो गॅसवरती आपल्याला ह्या tikki तळायच्या नाही आहेत. आणि एका साईडनी ह्या tikki आपल्याला हलक्याशा कडक होईपर्यंत झारा लावायचा नाही आहे. आता 2 मिनिट झालेले आहे. आपण ह्या tikki बघूया आणि अलगद अशा ह्या tikki आपण परतवून घेऊया. बघा, खूप सुंदर अशा ह्या tikki ते तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हलक्याशा लालसर अशा ह्या tikki आपल्या दोनही साईडनी तळल्या गेलेल्या आहेत. अशा ह्या तयार tikki आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं आणि तेल पूर्णपणे झरलं की आपल्याला ह्या tikki एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. खायला अगदी अप्रतिम लागतात, एकदा नक्की करून बघा. इथे आपल्या आता 4 tikki तळून झालेल्या आहेत. आता आपण दुसरी बॅच तळायला घेऊ. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ. तर त्यासाठी हे तयार करून घेतलेली tikki घालून घेऊ आणि मस्त दोन्ही साईडनी गोल्डन रंगावरती तळून घेऊ.
tikki तळताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम एकदम मंदही ठेवायची नाही आहे, तर खूप जास्त पण ठेवायची नाही आहे. मंद जर आपण गॅसची फ्लेम ठेवली तर tikki ह्या तेलकट होतील आणि जर जास्त ठेवली तर tikki आतमधून कच्च्या राहतील.
ही आपली दुसरी बॅचसुद्धा मस्त गुलाबी रंगावरती तळून झालेली आहे. अशी ही तयार tikki आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून काढून घेऊ. आणि अशाच पद्धतीने इथे आता मी सर्व सारणाच्या पहिल्यांदा tikki करून घेते.
आणि हे बघा, इथे आपल्या ह्या सगळ्या tikki तळून तयार झालेल्या आहेत आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. एकदा नक्की करून बघा.
आणि हे बघा, इथे आपल्या ह्या सगळ्या tikki तळून झालेल्या आहेत आणि बघा खूप मस्त अशा ह्या tikki तयार झालेल्या आहेत. आणि याचा क्रंचीनेस बघा, मस्त कुरकुरीत अशा ह्या tikki तयार होतात. आणि आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते आणि मस्त तेवढ्याच पोकळ अशा सुद्धा या tikki तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी ही tikki बनविण्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.